मॅडम, यानंतर sharad Gurav, कृपया आपण मंचावर यायचं आहे. sharad Gurav.
नमस्कार. हॅलो हॅलो नमस्कार. माझं नाव शरद पांडुरंग गुरव, गाव चिंचवडे तर्फ कळे. मी जिल्हा परिषद शाळेत केंद्रीय प्राथमिक शाळा वेतवडे या ठिकाणी अध्यापक म्हणून काम करतोय. माझ्या कवितेचं नाव आहे <clears throat> बाबांचं पिणं वाढू लागले. विषय लक्षात आला असेल. कडी वाजताच दाराची काळीज धडधडू लागले, कडी वाजताच दाराची काळीज धडधडू लागले, घाबरलेलं कोवळं मन सैरावैरा पळू लागले. कडी वाजताच दाराची काळीज धडधडू लागले, घाबरलेलं कोवळं मन सैरावैरा पळू लागले. आता कुठं गांजलेपणाचं कारण कळू लागले, आता कुठं गांजलेपणाचं कारण कळू लागले, बोलकं असूनही मुकेपणानं वळ सोसू लागले. आता कुठं गांजलेपणाचं कारण कळू लागले, बोलकं असूनही मुकेपणानं वळ सोसू लागले, कारण दररोजच बाबांचं पिणं वाढू लागले, कारण दररोजच बाबांचं पिणं वाढू लागले. भुईवरला अंथरून सुद्धा आता थरथरू लागले, भुईवरलं अंथरून सुद्धा आता थरथरू लागले, हातानं केलेलं पक्वान्न कडवट होऊ लागले. भुईवरलं अंथरून सुद्धा आता थरथरू लागले, हातानं केलेलं पक्वान्न कडवट होऊ लागले. पाहिलेलं सुखी संसाराचं स्वप्न रडू लागले, पाहिलेलं सुखी संसाराचं स्वप्न रडू लागले. वाढलेलं न वाढलेलं कर्ज न चुकता भिडू लागले, कारण दररोजच धन्याचं पिणं वाढू लागले, कारण दररोजच धन्याचं पिणं वाढू लागले. देवर्षीकडे सांज सकाळ येणं जाणं चालू लागले, देवर्षीकडे सांज सकाळ येणं जाणं वाढू लागले. पंचांग म्हातारीला पडलेलं कोडं सोडवू लागले. देवर्षीकडे सांज सकाळ येणं जाणं वाढू लागले, पंचांग म्हातारीला पडलेलं कोडं सोडवू लागले. भोळ्या मनाला तिचं मन समजूत घालू लागले, भोळ्या मनाला तिचं मन समजूत घालू लागले. थकलेलं शरीर आशेनं श्वास मोजू लागले, थकलेलं शरीर आशेनं श्वास मोजू लागले, कारण दररोजच लेकाचं पिणं वाढू लागले, कारण दररोजच लेकाचं पिणं वाढू लागले. आपल्या प्रतिबिंबाच्या रूपाने मन घाबरू लागले, आपल्या प्रतिबिंबाच्या रूपाने मन घाबरू लागले. आपल्या सगळे सोयऱ्यांच्या त्याचं अडू लागले, आपल्या प्रतिबिंबाच्या रूपाने मन घाबरू लागले, आपल्या सगळे सोयऱ्यांच्या त्याचं अडू लागले. झालेल्या वाताहतीनं खंबीर मन ढळू लागले, झालेल्या वाताहतीनं खंबीर मन ढळू लागले. पाषाण हृदय सुद्धा आता कळवळू लागले, पाषाण हृदय सुद्धा आता कळवळू लागले, कारण दररोजच पोराचं पिणं वाढू लागले, कारण दररोजच पोराचं पिणं वाढू लागले.
दिवसेंदिवस बलदंड शरीर आता खंगू लागले. दिवसेंदिवस बलदंड शरीर आता खंगू लागलंय. क्षण अन क्षण ते आता झिंगू लागले. दिवसेंदिवस बलदंड शरीर आता खंगू लागलंय. क्षण अन क्षण आता आता ते आता झिंगू लागले. त्याचं नशीब आता त्याच्यावरच हसू लागले. त्याचं नशीब आता त्याच्यावरच हसू लागले. तिच्या आहारी गेलाय, तिच्या आहारी गेलाय हे सर्वांना कळू लागले. कारण दररोजच त्याचं पिणं वाढू लागलंय. कारण दररोजच त्याचं पिणं वाढू लागलंय. धन्यवाद.
कवयित्री प्रियांका पाटील कवयित्री प्रियांका पाटील यांच्यानंतर कवी दत्तात्रय पाटील यांनी तयार राहायचे.